नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे मोर्शी. आवक आहे 302 क्विंटल. किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 11,840 रुपये, सर्वसाधारण दर 11,670 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आहे 207 क्विंटल. किमान दर 11,441 रुपये, कमाल दर 11,875 रुपये, सर्वसाधारण दर 11,700 रुपये. पुढील बाजार समिती वरोरा. आवक आहे 12 क्विंटल. किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,500 रुपये. पुढील बाजार समिती काटोल. आवक आहे 110 क्विंटल. किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 11,900 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आहे 241 क्विंटल. किमान दर 11,600 रुपये, कमाल दर 11,822 रुपये, सर्वसाधारण दर 11,711 रुपये. पुढील बाजार समिती अकोट. आवक आहे 690 क्विंटल. किमान दर 10,600 रुपये, कमाल दर 12,200 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये.